नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र हो, मोनोशील या औषधीविषयी आपण या व्हिडिओमध्ये थोडी माहिती जाणून घेणार आहोत. मोनोशील हे औषध मित्रमंडळी खूप चांगल्या प्रकारचं एक टॉनिक तुम्ही समजू शकता. त्याचसोबत कीटकनाशक सुद्धा त्याचंसुद्धा हे काम करते. या औषधाचा उपयोग जास्तीत जास्त कापूस, तूर आणि सोयाबीन या तीन पिकावर या औषधीचा उपयोग जास्त पाहायला मिळतो. आणि मित्रमंडळी, खरंच या औषधाचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट पाहायला मिळते. कापूस ही व्हेरायटी हिरवी दिसत नसेल तर हे औषध खूप उत्कृष्ट आहे मित्रमंडळी. या तिन्ही पिकावर या औषधाची फवारणी करू शकतो. तर मित्रमंडळी, या तिन्ही पिकावर हिरवेपणा कमी दिसत असेल तर त्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. त्याचसोबत हे तिन्ही पिकही चिमून दिसत असेल किंवा त्यामध्ये कोणताही घटक कमी होत असेल तर या औषधाने कव्हर होऊन जाते. याविषयी मित्रमंडळी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये रिझल्ट कसा पाहायला मिळाला आहे त्याबद्दल मी सांगितलं आहे आणि दाखवलेलं सुद्धा आहे. तर मोनोशील हे जे औषध आहे मित्रमंडळी, तर याचे दोन तीन प्रकार मार्केटमध्ये आलेले दिसून येत आहे. तर एक आहे मोनोशील जे आपण पहिलेपासून पाहत आहे, तर त्याचसोबत दुसरं जे औषध आहे मोनोशील सारखंच ते म्हणजे फोस्किल. आपल्या कास्तकारांना वाटते मित्रमंडळी की जे फोस्किल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं मोनोशील सारखं औषध मार्केटमध्ये आलेलं आहे ते डुप्लिकेट आहे असं त्यांना वाटते. पण मित्रमंडळी तसं काही नाही आहे. फक्त फरक एवढाच आहे की त्यामध्ये घटक थोडा वेगळा राहतो, म्हणजे कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळते. जसे की सर्वात पहिली कंपनी मोनोशील हे आहे, तर त्याचसारखं दुसरं औषध म्हणजे मोनोशीलसारखं दुसरं आणलेलं आहे मार्केटमध्ये. विविध नावाने, वेगवेगळ्या नावाने कंपनी प्रोडक्ट लॉन्च करत असते, त्यासारखा एक भाग आहे मित्रमंडळी. तर मी गेले दोन वर्षापासून मोनोशील नाही तर फोस्किल हे औषध मी मारत आहे पिकावर, तर त्याचा रिझल्ट मित्रमंडळी चांगला पाहायला मिळत आहे. असं नाही आहे की हे मारल्यामुळे त्याचा रिझल्ट पाहायला मिळत नाही, तसं काही नाही. तर जे मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे मोनोशीलचा, तो फोस्किलच आहे, त्यामध्ये तेच औषध मी या फवारणी त्या फवारणीमध्ये मी मारलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट मला खूप चांगला पाहायला मिळाला आहे. तर प्रूफसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, म्हणजे रिझल्ट कसा आहे ते त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे मित्रमंडळी. तर कॉटनवर मी ती फवारणी केलेली होती. आणि मित्रमंडळी, घाबरायचं काही कारण नाही आहे. डुप्लिकेट औषध मार्केटमध्ये येत नाही, तर ओरिजिनलच राहते, फक्त वेगळ्या नावाने राहते आणि किंवा मग त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे घटक जे असतात ते कमी जास्त होत असतात, कमी प्रमाणामध्ये आढळून येते, तर त्याची किंमतसुद्धा थोडी कमी राहते. तर तुम्ही मोनोशीलसुद्धा मारू शकता आणि त्याचसोबत फोस्किल औषध हे सुद्धा तुम्ही मारू शकता. निवांतपणे तुम्ही चिंता घेऊ नका आणि बिंदास त्याची फवारणी तुम्ही करू शकता. मित्र हो, कापूस पिकाचे नियोजन कशा प्रकारे केले पाहिजे दोन हजार पंचवीस याबद्दल मी व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला होता, तर त्याचा मला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली कापूस पिकाचे नियोजन कसे करायचे, त्याचसोबत नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर त्यासाठी सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि चॅनलला लाईक नक्की करा.